Welcome to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, आज आम्ही सगळे JNPTचे माजी विश्वस्त श्री भूषण पाटील साहेबांच्या 60व्या वाढदिवसाचे अभिष्टचिंतन आणि JNPT सेवानिवृत्ती सन्मान सोहळामध्ये आपण सहभागी झालेलो आहोत. आजचा हा कार्यक्रम न्हावाशेवा बंदर कामगार संघटना अंतर्गत ह्यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये विविध उपक्रम आज राबवले जाणार आहेत. त्यामध्ये वृक्षारोपण, नेत्र तपासणी आणि मोफत चष्मा वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. शिवाय आदिवासी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपही केले जाणार आहे. कॉम्रेड श्री भूषण पाटील सरांच्या सूचनेप्रमाणे वाढदिवस कसे साजरे व्हावे, तर ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आपण हे जे उपक्रम राबवलेले आहेत त्यातलाच हा पहिला उपक्रम वृक्षारोपण. त्यासाठी चला आता आपण जाऊया.
श्री भूषणजी पाटील यांचा 60वा वाढदिवस तसेच सेवापूर्ती सोहळ्यासाठी आपण जमलो आणि त्यानिमित्तानं काहीतरी सामाजिक उपक्रम करावे त्यासाठी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे हाती घेतलेला आहे. आज एन्व्हायरमेंट म्हणजे आपली जागतिक ग्लोबलमध्ये जे काही आपलं गरमी उष्णतेचा जो काही प्रकार सुरू आहे आणि जे काही पर्यावरणाची हानी होते, एकीकडे आपण डेव्हलपमेंट करतो, त्या विकास होतोच आहे, पण त्याच्याबरोबर आपली निसर्गाची हानी होते आणि याचा कुठेतरी प्रमाण जे आहे ते थोडा व्यस्त आहे. तर आपल्याला JNPTचा खूप अभिमान आहे की आपण तो प्रमाण दुपटीने खूप चांगल्या प्रकारे वाढवलेला आहे की अनेक हेक्टर जागा आपण हरित केलेली आहे आणि हा प्रमाण व्यस्तापेक्षा आपला हरित जास्त आहे डेव्हलपमेंटपेक्षा आपला. आणि तो आपला अभिमान आहे की आपले सर्व अधिकारी विश्वनाथ साहेब स्वतः इथे उपस्थित आहेत, त्यांच्या सर्व देखरेखीखाली आपण अख्खी टाउनशिप असो किंवा पोर्ट इनसाइड पोर्ट असू दे किंवा आपले जे काही परिसर आहे आपला, जसं आता SEZ मध्ये आपण 1,07,000 झाडं ऑलरेडी लावून जगवली, तर खूप मोठं काम PPD डिपार्टमेंटतर्फे आपण करतोय विश्वनाथ साहेब आणि वैद्य साहेबांच्या देखरेखीखाली. तर भूषणजी पाटलांचं नेहमी कसं सर अतिशय साधं राहणं आणि साधे विचारसरणी असताना त्यांनी आपला कुठेतरी बडेजाव न करता आज काहीतरी सामाजिक उपक्रम करावेत या हिशोबाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि त्यानिमित्त उपस्थित आपले माजी अधिकारी रवले साहेब आहेत, आपले उच्च अधिकारी विश्वनाथ साहेब आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, सिनियर कमांडर भास्कर साहेब आहेत, या सगळ्यांचे मी स्वागत करतो. आणि आजचा असा खूप चांगला सामाजिक उपक्रम आहे जी निसर्गाचं देणं आहे, निसर्गाला आपण काहीतरी देणं लागतो, ते थोडंसं का होईना आपण परत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यानिमित्तानं आपण मी विश्वत विनंती करतो भूषणजी पाटलांच्या वतीने की आपण आपले वरिष्ठ अधिकारी ढवळे साहेब आणि विश्वनाथ साहेब आणि भास्कर साहेब यांनी वृक्षारोपणाला सुरुवात करावी. सर या.
या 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 सर, या सर, सर्व या, सर्व या, सर्व या.
पावडा घे पुढे, पावडा घे, माती टाकायला घे.
बावडा घे, बावडा घे. माती लोटा लोटा.
समोर.
आपल्या सर्व विश्वनाथ साहेबांची कृपा आहे, सगळं सेंद्रिय खत वगैरे सर्व.
आपला पोर्ट ग्रीन पोर्ट आहे आणि हे मॅडम समोर या ना.
मॅडम, तिकडे फोटो घ्या एक मॅडम. मॅडम, तिकडे फोटो घ्या एक मॅडम एक.
मॅडम, इकडे इकडे.
यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टवासस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांतिः.
थोडक्यात अर्थ सांगा.
ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.
JNPTचे हेड ऑफ the department तसेच वरिष्ठ अधिकारी, अंतर्गत युनियनचे पदाधिकारी ह्यांनी सर्वांनी मिळून जवळजवळ 61 झाडे लावण्याचा हा उपक्रम केलेला आहे.
या जगजीवननी सगळी कलेक्ट केली, कुठली कुठली कलेक्ट केली? सगळी फळझाडं, सगळी फळझाडं आहेत. चिंच, जांभळं आहेत.
जांभूळ इकडे आहे. जांभूळ इकडे, जांभूळ इकडे आहे. हे बघ, ही जांभूळ आहे.
अरे बाबा, निवांत ती.
याला थोडा खड्डा करावा लागेल. आणि घ्या.
हे जगजीवन ये. नंदू.
हा, एक मिनिट काढ आकाश, आमचा एक फोटो मस्त.
मी विनंती करेन, सर्वांनी दालनात उभं राहिलं तर फार बरं होईल. एक प्रचंड मोठा खरं तर हा योद्धा.
लोकनेते दिबा पाटील साहेब अमर रहे. लोकनेते दिबा पाटील साहेब अमर रहे. अंतर्गत युनियन जिंदाबाद. अंतर्गत युनियन जिंदाबाद.
या अंतर्गत युनियनच्या कार्याला सातत्यानं ज्यांची प्रेरणा मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरलं जाणार.
वृक्षारोपणचा उपक्रम झाल्यानंतर स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना आदरांजली वाहून आपण पुढचा उपक्रम सुरू केलेला आहे. त्यामध्ये डोळे तपासणी आणि चष्मे वाटप, हे बघा तुम्ही बघू शकता. ह्यासाठी R Jhunjhunwala, Shankara eye hospital, Navin Panvel ह्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती कॉम्रेड श्री भूषण पाटील ह्यांच्या हस्ते ह्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, डोळे तपासण्यासाठी जवळजवळ 300 लोकांची इथे गर्दी जमलेली आहे आणि त्यांचे रजिस्ट्रेशन व्यवस्थित करून डॉक्टरांच्या साहाय्याने त्यांना व्यवस्थित चेकिंग करून मग चष्मे देण्यात येणार आहेत. सदर डोळे तपासणी व चष्मे निःशुल्क दरात मिळणार आहेत आणि ह्याचा सर्व खर्च अंतर्गत युनियनने केलेला आहे.
पंचहुतात्म्यांना आणि नेते दिबा पाटील साहेबांना अभिवादन करून आज ज्यांचा 60वा वाढदिवस आहे असे आपल्या सर्वांचे लाडके, प्रामाणिक आणि अभ्यासू असे आमचे प्रमुख नेते सन्माननीय सत्कारमूर्ती सन्माननीय भूषणजी पाटील साहेब यांचा आज 60वा वाढदिवस आहे. उपस्थित आहात, कारण त्यांच्यावर सर्वांचं अत्यंत प्रेम आहे हे मला ठाऊक आहे. मित्रांनो, भूषणजीबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. आताच हिरामननी सांगितलं, खडा आणि खडा वाक्य सत्य आहे. कारण एक अभ्यासू नेता, एक निस्वार्थी नेता आणि एक प्रामाणिक नेता हे त्यांच्या जीवनाची मूल उद्दिष्ट आहे. पैसा कमावणं हे त्यांचं कधीही उद्दिष्ट नव्हतं आणि नाही. आम्ही त्यांना गेले 36 वर्ष अगदी जवळून पाहतो. कधीही पैशाच्या मागं न धावणारे आणि गोरगरिबांसाठी, कंत्राटी कामगारांसाठी, कामगारांसाठी अगदी झटणारे असे हे नेते आहेत. कधीही त्यांना काम सांगितलं तरी ते हजरच असतात. मग त्यांच्या कामगारांच्या लढे असू द्या, उपोषण असू द्या, आंदोलन असू द्या, ह्यासाठी ते सज्ज असतात. जणू काय तोच त्यांच्या जीवनाचा उद्देश आहे असं आम्हाला त्यांच्या या संपूर्ण जीवनाच्या आजपर्यंत आम्हाला असं जाणवलेलं आहे. आणि खरं आहे, त्यांचा प्रामाणिकपणा हाच खरा त्यांच्या जीवनातील एक दागिना आहे असं मला वाटतंय. 1 मे 1991 पासून न्हावाशेवा बंदर कामगार संघटनेची स्थापना केल्यापासून अध्यक्ष म्हणून काम केलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली. मग ते युनियन कशी चालवायची, प्रशासनासमोर आपली बाजू कशी मांडायची, जर लढा असेल त्यामध्ये आपण कसं बोलायचं किंवा कसं त्याचं नियोजन करायचं, या सर्व गोष्टी बारकाईनं लक्ष देतात भूषणजी आणि त्यामुळं आपल्याला खूप अनुभवायला आणि शिकायला मिळतं. असं हे प्रामाणिक असं नेतृत्व आहे. एवढंच नाही तर नंतर 2-3 वर्ष अध्यक्ष म्हणून काम केल्यानंतर त्यांनी माझ्यातील काही गोष्टी जाणून घेतल्या आणि मला जसं हिरामणी सांगितलं तसं मला देखील त्यांनी त्या म्हणजे राष्ट्रीय फोरम ज्याला म्हणता येईल, Water Transport Worker Federation of India, तिथं राष्ट्रीय सदस्य म्हणून माझी नेमणूक केली. आम्ही मिटिंगला कलकत्त्याला गेल्यानंतर तिथं हिरामननी तुम्हाला अगोदर सांगितलं की तिथं सर्व म्हणजे हिंदी त्यांना हिंदीसुद्धा काही काही येत नाही अशी लोकं आहेत तिथं. मग तिथं आपल्याला इंग्रजीमधूनच बोलावं लागेल. तर तिथं आपल्या कामगारांची बाजू मांडण्याचा, JNPTच्या कामगारांची बाजू मांडण्याचा मला प्रथम मान मिळाला ते या भूषण पाटलांमुळेच मिळाला. आणि मी तिथं इंग्रजीमध्ये प्रथम अतिशय व्यवस्थितरित्या बाजू मांडली. भूषणजीने मला ती संधी दिली. असा हा सर्वसमावेशक म्हणजे आपल्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन जाणारा असा हा प्रामाणिक नेता आम्हाला लाभला. आम्ही खरोखर धन्य आहोत, कारण या कामगार चळवळीमध्ये आजकाल असा नेता लाभणं मुश्किलच आहे.
मित्रांनो, एक अनुभवी हे नेतृत्व आहे. अगदी 91ला युनियन स्थापन झाल्यापासून त्यांनी water transport worker federation of इंडियाला आपली संघटना जॉईन केली. का केली? तेव्हा काही त्यांच्या अनुभवाने त्यांनी तो निर्णय घेतला. आपला सर्वसमावेशक तो निर्णय होता. सर्व इथं माझे अध्यक्ष आहेत, त्या सर्वांना माहीतच आहे. परंतु काही गोष्टींची आपल्याला इथं
एच म्हात्रे, गणेश घरत आणि आत्ताचे कार्याध्यक्ष आणि माजी अध्यक्षसुद्धा गणेश घरत, आत्ताचे डेप्युटी जनरल सेक्रेटरी आणि माजी अध्यक्ष मधुकर कोळी. आज हा सोहळा आपण पाहण्यासाठी इथं सर्वजण आलेलो आहोत. प्रत्येकाला उत्कंठा होती की साहेबांचा कार्यक्रम 31 तारखेला आहे, परंतु आज वाढदिवस आहे त्यांचा. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज आपण त्यांच्या प्रेमापोटी आज एवढे बहुसंख्य लोक आलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण इथं सकाळीच वृक्षारोपण 60 झाडे लावून झालेले आहेत आपली. त्याच्यानंतर आता नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत चष्मे वाटप, ज्यांना ज्यांना जी गरज आहे त्यांना मोफत चष्मे देण्यात येणार आहेत. तसेच आपल्या चिरनेर येथील आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहोत. आणि ज्या ज्या आम्ही आव्हान केल्याप्रमाणे जे लोकांना आपण सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारचा पुष्पगुच्छ वगैरे काहीही घेऊन येऊ नका, फक्त शुभेच्छा ह्याच भूषण पाटलांसाठी महत्त्वाच्या आहेत. कारण आदर्श हा दिबा पाटलांचा आहे. दिबा पाटलांच्या उपस्थितीत आम्ही त्यावेळी मी जरी नसलो तरी 1991 साली दिबा पाटलांच्या शुभ हस्ते आपल्या बुंडे हायस्कूल येथे आपली युनियन स्थापन झाली. ती युनियन स्थापन होऊन आज 35 वर्ष होऊन गेलेली आहे. 35 वर्ष होत असतानाच आपण आपल्या पाठीमागं कोणीही नेता नसताना, कुठलाही राजकीय आपल्याला पाठबळ नसताना सुद्धा आपण फक्त कामगारांच्या जीवावर आपण 11 वेळा विश्वस्तपद भूषवलं आपल्या अंतर्गत युनियनने. आणि त्यांना जे कार्यकर्ते लाभले ते निष्ठेने काम करतात. आजही जरी कामगारांची संख्या कमी झालेली असली तरी आज आपण एकही मिटिंग लावली तरी आपले 60-70 कार्यकर्ते आपल्या मिटिंगला उपस्थित राहतात फक्त मोबाईलच्या मेसेजवर. ही निष्ठा आहे युनियनवर, निष्ठा युनियनवर आहे. आज कॉम्रेड भूषण पाटील यांच्या माध्यमातून आपण हे जे कंत्राटी कामगार दिसत आहेत त्यांची नोकरी 58 वर्षापर्यंत वाचवण्याचं काम निव्वळ आणि निव्वळ कॉम्रेड भूषण पाटील आणि न्हावाशेवा बंदर कामगार संघटना अंतर्गत यांच्यामुळेच झालेलं आहे. आज कोणी आयरेगरे येऊन आपल्याला सांगत असतील की आता भूषण पाटील रिटायर नाही, भूषण पाटील जसे दिबा पाटील शेवटच्या क्षणापर्यंत 12.5% करल फाट्यावर येऊन ॲम्ब्युलन्समधून येऊन लढले, तसे भूषण पाटील सुद्धा आपल्या जरी JNPT कामगारांच्या पाठीशी नसले तरी कंत्राटी कामगारांच्या पाठीशी 100% राहतील ही मला ठाम आम्हाला आत्मविश्वास आहे. कारण का त्याने आणि गोरगरिबांमध्ये त्यांनी देव पाहिलेला आहे. देव मानत नसतील भले, परंतु देव जो पाहिलेला आहे तो त्यांनी कामगार वर्गात आणि कामगारांच्या ह्या गोरगरिबांमध्ये पाहिलेला आहे. आणि म्हणून त्यांची सेवा ते आम्हाला सतत सांगत असतात की दिनेश, आज सकाळी माझ्या घरी खूप लोक आलेले, काही काम असला की त्यांना टाउनशिपमधले कामगार टाउनशिपमध्ये राहत असल्याकारणाने त्यांना सतत भेटत असतात. ते सतत टाउनशिपमध्ये मॉर्निंग वॉक म्हणा, मॉर्निंग वॉकला जात असताना त्यांना भेटत असतात, त्यांच्या समस्या सांगत असतात आणि त्या समस्यांचं निराकरण ते ॲडमला गेल्यानंतर करत असतात. असे भूषण पाटील आणि त्यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने न्हावाशेवा बंदर कामगार संघटना अंतर्गतने ठरवलं की गौरव समितीमध्ये आपल्याला व्यासपीठ मिळालं नसतं बहुतेक, कारण काय तालुक्यातली खूप मोठी मोठी लोकं तिथं येणार आहेत आणि त्यांचा हा मोठा मोठा त्यांची तयारी पण सुद्धा जय्यत आहे आणि मोठा कार्यक्रम आहे. तर त्यामध्ये आपल्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला आज आपल्याला भूषण पाटलांविषयी दोन शब्द बोलता आले नसते, म्हणून हा आम्ही एक अंतर्गत युनियनच्या माध्यमातून की आपण त्यांच्याविषयी भावना व्यक्त करण्यासाठी आज कंत्राटी कामगार जरी असेल, त्या ज्यांना बोलायचं असेल त्यांनी आपली भगतकडे नावं द्या आणि त्यांनाही सगळ्यांना बोलता येईल, कारण का हा कार्यक्रम आपण खूप सर्वांचा विचार करून ठेवलेला आहे.
लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार चढवला ना, तू ह वाजेकर आणि वीर वाजेकर या शाळेच्या प्रांगणात खरं तर त्याही वेळेला अनेक वेळा ज्यांची प्रेरणादायी भाषणं ऐकून ज्यांनी कामगारांचं नेतृत्व स्वीकारलं, तेव्हा हुतात्म्यांना खरं तर सुद्धा या ठिकाणी आज त्यांच्या
हे बघा, तुम्ही बघू शकता सगळेजण आपल्या आपल्या शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. प्रत्येकाने कॉम्रेड भूषण पाटील सरांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि शुभेच्छांच्या स्वरूपात त्यांनी भेटवस्तू ज्या आणल्या त्या शालेय उपयोगी वस्तू आहेत, त्या गरीब आणि गरजू मुलांना देण्यात आलेल्या आहेत. शिवाय मुलांना गणवेशाचे पण वाटप करण्यात आलेले आहे, जेणेकरून गरजू मुलांना ह्या वस्तूंचा उपयोग होईल. आणि हा सर्वात चांगला उपक्रम आज राबवलेला आहे, कारण ही श्री भूषण पाटील सरांची तशी इच्छा होती आणि त्याप्रमाणे अंतर्गत युनियनने हा पूर्ण सर्व कार्यक्रम राबवलेला आहे. खरंच खूप छान कार्यक्रम आज राबवण्यात आलेला आहे. प्रकारे अंतर्गत युनियन JNPTच्या वतीने कॉम्रेड श्री भूषण पाटील सरांचा अभिष्टचिंतन सेवानिवृत्ती सोहळा पार पडण्यात आलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Stay happy, stay healthy.